सोलापूर अक्कलकोट रोड या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य चालक, ड्रायव्हर, मालक यांना लूटमार करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. जवळपास वीस किलोमीटरच्या अंतरात दोन टोल नाके आहेत आणि दोन टोल नाके पास करण्यासाठी, वीस किलोमीटरचं अंतर पास करण्यासाठी या ठिकाणी एकशे पंचवीस कुंभारी टोल नाका आणि एकशे पंचवीस वळसंग टोल नाका, म्हणजे जवळपास वीस किलोमीटर अंतराचा अंतर कापायचं असेल तर जवळपास अडीचशे रुपये या ट्रक चालकाला द्यावं लागतात. खरोखर आज बघितलं तर भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांनी दोन हजार सोळा पासून या टोल नाका बंद व्हावा म्हणून असा प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु या ठिकाणी हे जे टोल प्रशासन आहे हे मुख्य धरून बसलेलं आहे. कारण का तर तेरी भी चूप मेरी भी चूप, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, या पद्धतीनं काम चालू आहे. तर जवळपास अशीच परिस्थिती बार्शी रोड टोल नाक्याची आहे, देगाव रोड टोल नाक्याचे आहे आणि होटगी रोड टोल नाक्याचे आहे. तर आमची या माध्यमातून अशी मागणी आहे प्रशासनाला की जोपर्यंत हे तुमचा प्रस्ताव मान्य होत नाही किंवा तुमच्या जे काय तुमच्या भारतीय राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय राज्य रस्ते विकास मंडळ हे तुमच्या आपसमधला कागदोपात्री व्यवहार किंवा प्रस्ताव मान्य होत नाही तोपर्यंत हे जे टोल नाका आहे तोपर्यंत बंद करा, किंवा तुमचा जर टोल नाका कायदेशीर असेल तर तुम्ही टोल नाका ह्यांचा बंद करा, जर ह्यांचा टोल नाका कायदेशीर असेल तर तुमचा टोल नाका बंद करा, कारण तुम्ही पैसे लोकांचे रस्त्याचे घेताय. तर या ठिकाणी या पद्धतीने युवा भीम सेना सामाजिक संघटनेच्या वतीने आज अक्कलकोट रोड रस्ता रोको आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि सर्व ट्रक चालक मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज यांची परिस्थिती बघितली तर जवळपास मध्यरात्रीच्या टायमाला पाचशे, हजार, दोन हजार, तीन हजार असे या ठिकाणी टोळ्या ठेवून पैसे गुंडवृत्तीचे लोक पैसे वसूल करतात. हे सर्व बंद झाले पाहिजे या उद्देशाने या ठिकाणी आम्ही या संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करतोय बेकायदेशीरपणे. आणि माझ्याकडे असं पत्र आहे, भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग यांनी दोन हजार सोळा मध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे, कुंभारी टोल नाका, देगाव टोल नाका जे टोल नाके आहेत ते बंद करा म्हणून. परंतु दोन हजार सोळा पासून दोन हजार सोळा पासून हे काय म्हणजे काय कारवाई होत नाही किंवा बंद करत नाही ती. आज नितीन गडकरी साहेब एवढं हे जे पूर्ण आहे ते हे ड्रायव्हर लोकच आहेत, शेतकरीच आहेत, सर्व काय म्हणजे हे सर्वसामान्य लोक आहेत, यांचा सर्वांचा पाठिंबा आहे. आणि हे जे चाललेलं आहे या ठिकाणी हप्ते वसुली, कुणाचं देवण घेवण, आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो या ठिकाणचे विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी सुद्धा हा विषय उचलावा, कारण अक्कलकोट मतदारसंघामधून पण बरेच ड्रायव्हर लोक, चालक मालक इकडे राहतात, यांना पण खूप मोठा भुर्दंड पडत आहे.